नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला कार्तिक पौर्णिमा आहे. याला देव दिवाळी पण म्हणतात. आज आपण देव दिवाळी म्हणजेच कार्तिक पौर्णिमेविषयी माहिती बघणार आहोत. आजच्या दिवशी तुम्ही जर का देव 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 दिवाळीच्या दिवशी काही करायचे राहिले असेल देवांची सेवा, तर ती तुम्ही आजच्या दिवशी करून घ्यावी. तुम्ही आजच्या दिवशी तिजोरीत काय वस्तू ठेवाव्यात, जर का तुम्ही दिवाळीत तुमचे काही राहिले असेल सेवा करण्याविषयी किंवा तिजोरीत पोटली ठेवण्याविषयी, तर तुम्ही आजच्या दिवशी देवदिवाळीच्या दिवशी हा उपाय नक्की करावा. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, खूप महत्त्वाचा आहे. सर्वात आधी आपण बघूया की देवदिवाळी ही कधी सुरू होत आहे, म्हणजेच कार्तिक पौर्णिमा ही कधी सुरू होणार आहे आणि कधी संपणार आहे. तर बघा, कार्तिक मासची पौर्णिमा सुरू होणार आहे चार नोव्हेंबरला रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी आणि समाप्त होणार आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी. अशा वेळेस सूर्योदयकालीन पौर्णिमा आहे. तर ही आपली पौर्णिमा आपण पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला साजरी करायची आहे. म्हणून हिला देवदिवाळी, कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा देखील म्हणतात. आपल्याला पाच नोव्हेंबरला ही साजरी करायची आहे. वार बुधवार आहे. या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे आणि स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान आणि कोणत्याही पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्नान हे करावे असे म्हटले जाते. पण आजच्या युगात ते शक्य नाही. तर तुम्ही पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्ही हर हर गंगे बोलत स्नान करून घ्यावे. तसेच तुम्ही या दिवशी दान धर्म तुमच्या यथाशक्तीनुसार करावे. या दिवशी तुम्ही म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला, देवदिवाळीला किंवा त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून उंबऱ्यावर हळदीचे लेपन करून घ्या, दारात दिवे लावा. तसेच तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावर हळदीने स्वास्तिक काढा आणि त्याच्यानंतर तुम्ही संपूर्ण घरात तुम्ही मीठ आणि हळदीचे हळदीच्या पाण्याने फरशी पुसून घ्या. दारात आंब्याचे तोरण नक्की लावावे. तसेच पौर्णिमा तिथी ही भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. तर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमा ही येतच असते, पण ही कार्तिक पौर्णिमा विशेष आहे. जशी कार्तिक महिन्याची पौर्णिमा या दिवशी देवदिवाळी असते. सर्व देव हे पृथ्वी तलावावर येतात आणि दिवाळी साजरी करतात. काशीमध्ये हजारो दिवे लावण्याची परंपरा आहे, कारण या दिवशी देवदिवाळी असते. तसेच या दिवशी गुरु नानक जयंती देखील आहे. या दिवशी लक्ष्मीनारायणाची संयुक्त रूपाने पूजा केली जाते, दीपदान करतात. केळ्याच्या झाडाला दिवे लावतात. हळदीने त्या पान केळाच्या झाडाला पाणी अर्पण करतात. तसेच पिंपळाच्या झाडाला, बेलाच्या झाडाला, आवळ्याच्या झाडाला, कोणत्याही एका झाडाला तुम्ही दिवे लावावे. पिंपळाच्या झाडाला गंगाजल, दूध, पाणी, साखर असे पाणी मिश्रित करून ते अर्पण करावे. पण रविवारीच्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाला पाणी घालू नये. देवदिवाळीला म्हणजेच कार्तिक पौर्णिमेला खिरेचे नैवेद्य दाखवतात. तुम्ही या दिवशी जर का खिरेचे नैवेद्य तुम्ही या दिवशी खिरेच्या नैवेद्याचे दान देखील करू शकता. या दिवशी तुम्ही खीर बनवून ते देखील मंदिरात वाटप करू शकता किंवा कुणा कुठल्याही गरजूला तुम्ही अन्नदान करू शकता. तसेच तुम्ही कार्तिकी पौर्णिमेला माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा अर्चा करून घ्यावी आणि त्यांच्यासमोर आधी तुम्ही माता लक्ष्मीला तीन गोमती चक्र आणि तीन पिवळ्या कवड्या घ्याव्या. त्यांना पाण्याने, कच्च्या दुधाने आणि नंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करून घ्याव्या. नंतर त्या स्वच्छ पुसून त्या माता लक्ष्मीला समर्पित कराव्यात. त्यांना हळद, कुंकू, अक्षदाला टाकून त्यांची पूजा करून घ्यावी. धूप धूप दीप लावून घ्यावे आणि नंतर त्या रात्रभर माता लक्ष्मीच्या समोर ठेवावे आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्या तीन कवड्या आणि तीन गोमती चक्र हे तिन्ही हे सर्व एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही हे तुमच्या तिजोरीत ठेवा किंवा तुम्ही जिथे पैसे ठेवत असाल तिथे ठेवा. त्यामुळे तुम्हाला आर्थिक धनलाभ हा वर्षभर होत राहील, याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. हा उपाय तुम्ही नक्की करावा. कार्तिका पौर्णिमा ही खूप महत्त्वाची आहे आणि खूप अशी मोठी आहे. या या कार्तिका पौर्णिमेला देवदिवाळी असेही म्हणतात आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करावा. माता लक्ष्मी तुम्हाला नक्की आशीर्वाद भेटेल आणि तुमच्या आर्थिक समस्या ह्या दूर होतील. तसेच तुम्ही कार्तिका पौर्णिमा आहे तर तुम्ही चंद्राला अर्घ नक्की द्यावा. कच्चे दूध, तांदूळ आणि पाणी हे एकत्र करून ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही चंद्राला अर्घ नक्की द्यावा. तसेच तुम्ही नंतर कार्तिकी पौर्णिमेला विष्णू सहस्त्रनाम किंवा श्रीसूक्त आणि किंवा कनकधारा स्तोत्र हे तर नक्कीच बोलावे. त्याच्यामुळे तुम्हाला देखील आर्थिक लाभ हा होत राहील. दारात तुम्ही दिवे हे लावलेच पाहिजे. देवदिवाळी आहे, कार्तिकी पौर्णिमा आहे आणि ही माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही नक्की दारामध्ये दिवे लावा, हळदीचे लेपन करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्ही घरात ईशान्य कोनाला दिवा हा नक्की लावावा. हा दिवा मध्ये थोडीशी हळद टाका, तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या सांगा आणि या दिवशी रात्रभर ईशान्य कोणेला तुम्ही दिवा लावा. पण दिवा लावताना संपूर्ण काळजीनुसारच दिवा लावावा. देवपूजा करताना तुम्ही ओम श्रीम नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. माता लक्ष्मीला हे जे काही आवडते नैवेद्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करा किंवा साधा खिरीचा नैवेद्य देखील माता लक्ष्मीला खूप आवडतो, तो देखील तुम्ही अर्पण करू शकता. तर मंडळी, असा हा पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तुम्हाला कार्तिका पौर्णिमा ही साजरी करायची आहे, देवदिवाळी ही साजरी करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्ही कार्तिका पौर्णिमा आहे म्हणून तुम्ही स्वामींचे श्री स्वामी समर्थ महाराजांची नक्की पूजा करावी. त्यांची धूप दीप नैवेद्य दाखवून त्यांची आरती करून घ्यावी. आपल्या तुमच्या घरामध्ये कुठल्याही पाच आरत्या ह्या झाल्याच पाहिजेत. आज म्हणजेच कार्तिका पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला स्वामींची आरती तर नक्कीच करायची आहे, श्री दत्तांची आरती करायची आहे. या दिवशी या आपल्याला दत्तांचा आशीर्वाद हा तेवढाच महत्त्वाचा आहे आणि स्वामींचा आशीर्वाद देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. तसेच तुम्ही तुमच्या कुलदैवत कुलदेवी यांची देखील आरती करावी, त्यांना नैवेद्य दाखवावा आणि त्यांची मनापासून भक्तिभावाने पूजा करावी. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही देवदिवाळी ही साजरी करावी. तर मंडळी, असा हा माझा प्रयत्न तुम्हाला देवदिवाळी कशी साजरी करावी याविषयी माहिती देण्यासाठी मी केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर आजच्या हा आजची ही सेवा श्रीहरी विष्णूंच्या आणि स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री.